संगमचं म्हणजे नक्की काय आहे? नदी ते समुद्र?
समोर संगमला काय आहे माहिती आहे? पहिलं ह्या होतंच का आयलंड होतं.
हम्म.
आयलंडवरती त्यांना पहिलं म्हणजे 2003 मध्ये सुनामी आली होती याच्या चेन्नई बिन्नई सगळीकडे.
हम्म. हम्म.
तेव्हा ते तिकडे वाळू होती संगमला. संगमची वाळू होऊन इकडे बेट पडलं.
हम्म.
बेटावर सगळी काय दुकानं वगैरे सगळे लावली होती. म्हणजे बेट पडलं, वाळू म्हणजे मोठं बेट झालं होतं.
हम्म. हां.
बेटावर संपूर्ण कसं दुकानं, कपड्याची दुकानं, वडापाव, नाश्ता बिष्टा सगळे दुकान लागली होती. आणि तिथे जाऊन बसत लोक, आंघोळ करत, काय करत, मजा करत, ड्रिंक करत, म्हणजे बस म्हणजे घरा कशी माट म्हणजे छोटे छोटे झोपडी काढली होती.
हम्म. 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 तुम्हाला जर हा रिसॉर्टमध्ये तुम्ही जर तुमचा प्लॅन करता मालवणमध्ये येण्याचा devbag साईडला, तर इथे आजूबाजूला तुम्ही बाकीच्या कुठे बघितलंच आहे, तुम्ही आमच्या बाकीच्या कुठे बघितलंच आहे की आजूबाजूला फिरलो आम्ही की बाजूला काय काय आहे, किती जवळ, एकदम जवळ 2-3 मिनिटांवरतीच आपल्या समुद्रासमोर. आणि बाकीच्या गोष्टी 5 किलोमीटर 10 किलोमीटर जसं सांगितलं तसं सरांनी सांगितलं आपल्याला तसं सगळं अवेलेबल आहे. तर तुम्हाला जर कॉन्टॅक्ट करायचा तर प्लीज सरांना कॉन्टॅक्ट करा. आपल्या बजेटमध्ये होमस्टेमध्ये तुम्हाला राहण्याची सोय असेल, खाण्यापिण्याची सगळी सोय, तर मी तुम्हाला नंबर सरांनी सांगितलेलाच आहे, तर तुम्ही त्यांना नक्की कॉन्टॅक्ट करा. तुमचं येणं होत असेल या devbag साईडला तर तुमचं नेहमीच स्वागत असेल ना काका.
हो, बरोबर.
शुभप्रभात मित्रांनो, सकाळचे 10 वाजलेत आणि तुमचे थेट देवबागमधून स्वागत आहे. बघू शकता आता आपण आहोत, जसं तुम्ही आमच्या आधीच्या ब्लॉगमध्ये बघितलं की आम्ही देवबागला आलो आहे आणि जिथे आपण राहिलो आहे दुसरा दिवस आहे आम्ही इथे राहिलो आहे. तो तुम्हाला आम्ही जो वेलंकिनी बीच रिसॉर्ट आहे तो तुम्हाला आम्ही दाखवणार आहे. तर हा जो पूर्ण बिल्डिंग आहे ती वेलंकिनी बीच रिसॉर्टची आहेत आणि बघू शकता इथे खाली 2 व्हीलर आणि 4 व्हीलरची पार्किंग होऊ शकते. टोटल या बिल्डिंगमध्ये 3 रूम आहेत. वरती मोठी रूम आहे, सर्वात मोठी रूम आहे आणि खाली 2 छोट्या रूम आहेत. त्या तिन्ही पण AC non AC दोन्ही पण अवेलेबल आहे तिथे. आणि बघू शकतो आपण की इथं आता हे सकाळचं मस्तपैकी कोवळं ऊन पडलं आणि खूप छान वातावरण आहे इकडचं. तर तुम्हाला मी दाखवणार आहे की आमचे रूम कसे आहेत ते. तर हा जो आहे दुसरा रूम आहे, त्या साईडला पहिला रूम होता आणि वरती आपली जे आम्ही राहत होतो ती रूम आमची वरती मोठी, कारण आम्ही 6 जण होतो त्यामुळे वरची रूम आम्ही चूज केली. खाली आपल्याला बसायला जागा आहे डायनिंग म्हणून, किंवा तुम्ही काही गोष्टी एन्जॉय करू शकता. आणि वरती गेल्यावरती अशा पायऱ्या चढल्यावरती मस्तपैकी कलर काम केलं आहे या बिल्डिंगचं. स्वच्छता एकदम खूप छान आहे. आणि इकडची लोकं आहेत, जे मालक आहेत ते एकदम जे लोक आहेत ते एकदम पोलाइटली एकदम व्यवस्थित बोलणारे आणि नीटप्रमाणे गाईड करणारे माणसं आहेत ती. खूप छान वाटलं. आणि इकडे आपले Aniket sir, hi Aniket sir, निघायच्या तयारीत आहेत. आणि इथे पुढे गेल्यावरती सरळ समोर आपली ही बाल्कनी आहे छोटीशी, वरती मोठा एकच रूम आहे वरती मोठा, आणि समोर आपल्याला एक हॉटेल आहे, फेमस हॉटेल आहे ते. आणि त्या साईडला मस्तपैकी निसर्गमय वातावरण इकडचं शांत असं, आणि झाडे भरपूर आहेत. समोरच जवळ 2 मिनटावरती आमच्या रूमच्या बीच आहे, 2-3 मिनटावरतीच आहे. तुम्ही आधीच्या ब्लॉगमध्ये बघितले असेल, सकाळ devbagची सकाळ म्हणून एक ब्लॉग टाकला, तो पण तुम्ही बघा, तुम्हाला सगळे डिटेल्स समजतील.
मित्रांनो, अशी रूम आहे. इथे TV आहे छोटासा, वरती AC आहे आणि हे एकंदरीत आपला असा रूम आहे. खूप मोठा रूम आहे. जे खालची रूम होते ना ते 2 रूम आहेत खाली आणि वरचा तिसरा रूम हा इतका मोठा रूम आहे. इथे झोपण्यासाठी आपल्याला जास्त म्हणजे एक्स्ट्राच्या गाद्या पण आहेत इथे. तर तुम्ही जास्त माणसं असाल तर जवळजवळ 7-8 माणसं या रूममध्ये राहू शकतात, एवढी जागा आहे ही. समोर गॅलरी आहे ही, जी मी तुम्हाला बाहेरून दाखवली. आणि समोरच बीच आहे. एकदम रात्रीचा एकदम मस्त की सुंदर समुद्राचा आवाज येतो, लाटांचा आवाज. आणि ही असा रूम आहे एकंदरीत. हा बेड आहे, बेडवरती 3 माणसं आरामात झोपू शकतात. इथे बेसिन आणि तुम्हाला टॉयलेट वॉशरूम दाखवतो किती मोठा आहे तो बघा. तर असा एकंदरीत मोठा रूम आहे हा. तर ज्या ठिकाणी आम्ही राहतोय त्यांचं हा होमस्टे आहे, त्यांच्याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे, दाखवणार आहे की त्यांचे किती रूम आहेत, काय आहेत ते वगैरे, आणि त्यांचे रेट्स किती आहेत. ते रेट्स रिजनेबल असतील. ते तुम्ही जेव्हा ज्या सीझनला फोन कराल त्या सीझनला तुम्हाला ते सांगतील, तुम्हाला खाली फोन नंबर दिला जाईल. तर मग आता आपण बोलूया त्यांच्याशी. पहिला मी तुम्हाला हा रूम, हा असा रूम आहे, हा वॉशरूम आहे, हा टॉयलेट वॉशरूम आहे, बाथरूम आहे, पंखा आणि AC सुद्धा आहे इथे. तर एवढा सगळा असा रूम आहे. नमस्कार, तुमचं नाव सांगा आधी.
नमस्कार, माझं अंतोन फर्नांडिस नाव आपलं आहे.
काय?
अंतोन फर्नांडिस. हां, अंतोन फर्नांडिस.
अंतर फर्नांडिस. ओके, हे तुमचे
हो, इथे हे आपले 3 रूम आहेत. आम्ही devbagला पहिल्यापासून, लहानपणापासून आपल्या devbagला आपला मच्छीचा धंदा होता इथे.
हां
मच्छीचा धंदा होता इथे. आम्हाला इथे एक 2-3 फॉरेनर भेटले समुद्रावर.
हां
समुद्रावर फॉरेनर भेटले, त्यांना ते म्हणाले इथे पहिले 2003मध्ये काहीच नव्हतं इथे. तेव्हा ते म्हणाले आम्हाला बोटिंग पाहिजे. त्याला घेऊन आम्ही बोटिंगला गेलो समुद्रामध्ये.
हां
फिशिंगची बोट होती, फिशिंगच्या बोटीवर त्याला बोटिंगला घेऊन गेलो. तिथे त्यांचा डॉल्फिन म्हणजे देखवलं त्यांना. त्याच्यावर ते आमच्या घरामध्ये एक रूम होता, त्या रूममध्ये हाडून आम्ही त्यांना ठेवलं.
हां
म्हणजे 2003मध्ये कुठे रूम नाही, काय होतं, काही टुरिस्ट काही नाही होतं.
हां. तेव्हा असं हे नव्हतं, टुरिझम वगैरे काय नव्हतं. हां
ते एका घरामध्ये आम्ही ते रूम ठेवलं, आणून ठेवलं रूम घरामध्ये.
हां
ते काहीतरी जानेवारी फेब्रुवारीमध्ये आले होते. ते मे मध्ये 6 महिने राहिले.
हां.
तेव्हा आम्हाला 2 ते 3,000 रुपये महिन्याला देत होते.
कुठून आलेले ते?
ते बाहेरून ह्याच्यावरून आले ते अमेरिकेचे, अमेरिकेचे होते फॉरेनर ते.
अमेरिकेचे.
आणि ते इथे आमच्याकडे 6 महिने राहिले इथे.
हां हां
त्यांच्याने आम्हाला मग सांग कसं काय करायचं, काय करायचं, मग त्यांच्याने राहिले इथे.
हां
आणि परत दुसऱ्या वर्षी आले, 4मध्ये आले.
हां
4मध्ये पण त्यांच्याने सांगितलं की आम्हाला रूम पाहिजे, म्हणजे काहीतरी आम्ही खर्च करतो, तुम्ही बांधून द्या. म्हणजे साधेसे आम्ही नुसते सिम्पलचे नुसते 2 रूम काढले ते समुद्रावर त्या साईडला माझ्या मित्राने.
हां हां
आणि त्या मित्राने त्या 2 रूममध्ये काढले आणि त्या 2 रूममध्ये राहिले. त्यांच्याबरोबर आणखी 7-8 लोक आले, पण आणखी रूम पाहिजे होते.
हां
त्यांच्याने आणखी परत तिथे पैसे इन्व्हेस्टमेंट केले आणि त्यांच्या रूम बांधून ते रोजी पॅराडाईजमध्ये ते राहायला सुरुवात केली.
हां हां.
त्यांना मग त्यांना स्कुबा डायविंग पाहिजे होतं काय ते आपोआप ते सगळं सामान घेऊन ते स्कुबा डायविंग, वॉटर स्पोर्ट वगैरे सगळं त्यांच्या आपोआप सुरुवात केलं. आम्हाला दाखवलं कसं काय करायचं सांगितलं.
कसं करतात ते तुम्ही तुम्हाला सांगितलं त्यांनी. म्हणजे आधी असं काहीच नव्हतं की टुरिझम काय असतं, होमस्टे काय असतं किंवा त्यांना काय काय आपला परिसर दाखवायचा हे त्यांच्याकडून तुम्ही शिकलात.
आधी पहिलं असं काहीच नव्हतं. हां, होम काहीच नसतं. पसंत लागते. हां, त्यांच्यावर आम्ही शिकलो म्हणून त्याच्यावर ते आम्ही हे आता आमचा धंदा आम्ही हे सुरू केला आहे पर्यटक म्हणून.
हां. हं, हं, हं.
त्यांच्यापासून त्यांना सगळं म्हणजे व्हेजिटेबल का भाजी फळं वगैरे असं, म्हणजे जास्त जेवण बिवण त्यांचं असं नाही, नॉर्मल जेवण असं, नॉर्मल जेवण असं.
हां. नॉर्मल जेवण होतं.
आणि त्यांच्याने आम्हाला सांगलं असं असं तुम्ही केलात ना तुम्हाला खूप फायदा आहे.
हं.
त्यांच्यावर दोन चार दोन चार असे मित्र यायला लागले, ते आमच्याकडे 2-2 महिने 3-3 महिने राहिलेले आहे.
हं.
इथून गोव्याला, गोव्यातून इथे आपल्याकडे असं केलं. आणि तिथून मग आता हे केले लोक आता वाढत गेले.
हां.
त्यांच्या पॅरासिलिंग आणलं, पॅराशूट पॅराशूट आणलं.
हां.
तर पॅराशूटमध्ये आमची भरपूर म्हणजे भरपूर ॲडव्हर्टाईज झाली. पहिले पॅराशूट वगैरे ते काहीच नव्हतं, त्यांची भरपूर भरपूर ॲडव्हर्टाईज.
हं.
त्याच्यावर आम्ही आता हे आता डेव्हलपमेंट करून आपण हे केलेलं आहे.
म्हणजे तुम्ही हे सगळं त्यांच्याकडून शिकलात.
त्यांच्यावर शिकलो त्यांच्यावर.
मग तुम्ही तुमच्याबरोबर सगळे तुमच्या आजूबाजूचे तुमचे भाऊ वगैरे बांधव हे सगळे आहेत ते गाव.
मग आपले भाजू म्हणजे ते रूमच नाही होते देवबागमध्ये, इथे रूमच नाही होते. devbag तारकर्ली म्हण रूमच नाही होते. फक्त एक तारकर्लीवर MTC म्हणजे नेटवर आहे, फेमस आहे, ते सगळं देवबागला तयार झालं आहे.
हां. हां. हां का?
हां, देवबागला तयार झालं MTC Tarkarli.
MPC sorry. हां, MPC Tarkarli.
हां हां, तिथे फक्त हे 2 ते 4 रूम बंद करा बघ.
हं.
हो, तिथे 4 रूम होत्या, त्यांच्याकडे लोक येत होते, पण त्यांच्याकडे सोय नाही होती.
हां.
ते मग ते फिरत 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 समुद्रकिनारी शोधत आले.
हां.
तिथे आम्ही मच्छीची बोट वरती काढली होतो, त्यावर त्यांनी मच्छी विच्छी बघितली आणि मला सांगितलं का फिरायला आपण जाऊ, आम्हाला फिरायला डॉल्फिन बघायचे आहे.
हं.
पण त्याला फिरायला नेलो.
हं.
त्यांच्या ती म्हणाला आमची जेवणाची वगैरे आम्हाला मासे व ड्रिंक वगैरे काय पाहिजे असेल ना, ती सोय होत नाही त्यांची होती.
हां.
पण तुमचे कसे लोक असतात, तुमचे वार असतात ना, शुक्रवार सोमवार मग शुक्रवार, त्यांचं असं तसं नाही, त्यांना कसं रोज कसं काय पण त्यांचं आहे पाहिजे, कोण नाही चालते, ड्रिंक ब्रिंक त्यांना सगळं पाहिजे.
हां, हां. हो, हो. हां. कोणत्याही वारी काय चालतं. हां.
तर तुमचे लोक कसे त्यांना तेव्हा आम्हाला माहिती पण नाही असं असं काय पाहिजे ते म्हणून.
हां. हं.
मग त्यांच्याने आम्हाला संदेश दाखवला, मग त्याच्यावर आम्ही हे केलं, आता डेव्हलपमेंट करून घेतलं. आता हे 12 बाय 12चे आहे, 12चे आहे.
हे रूम किती बाय कितीची आहे त्या? 12 12च्या. अशा दोन आहेत त्या.
हे असे दोन आहे, मोठा एक हॉल आहे असं 12 बाय 24चा आहे असं मोठा हॉल असा 24चा आहे असा.
वरती वरती आम्ही राहतो ती 12 बाय 24 आहे. ओके.
हो,
आणि आजूबाजूला कोणते स्पॉट आहे ते बघण्यासारखे?
आता इथे समुद्रावर गेलात ना तर समोर स्कुबा डायव्हिंगचा पॉईंट आहे इथे समोरच, इथून तुम्हाला 10 किलोमीटर समुद्रावर, आणि समुद्र आपल्यावर 5 मिनिटावर समुद्र आहे इथे.
हं. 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 हं.
बाजूला खाडी आहे, 2 मिनिटावर खाडी आहे.
पाठीमागे. हां.
हे मध्ये हे बेट आहे, बेटावर आपली घरं आहेत, हे बेट आहे, याच्यावर बेट आहे चार, हां दोन्ही बाजूला पाणी आहे.
हां. हां, बेट आहे चारी हे दोन्ही बाजूला हे पाणी आहे.
आणि पुढे इथून आपल्या 2-3 किलोमीटरवर संगम आहे.
हां.
संगमवर तिथे इथून आम्ही बोट आपल्या घरापासूनच बोट सुटतो 2 मिनिटं अंतरावर. ते आम्ही संगमपर्यंत घेऊन, संगम डॉल्फिन याला निवती बीचला वगैरे घेऊन जातो तिकडे, इथून घेऊन जातो इथून.
हां. इथून घेऊन जाता तुम्ही? त्याचे काय रेट्स असतात?
त्याचा रेट आमचा 2200 रुपये रेट आहे.
2200मध्ये काय काय असतं?
त्या 2200 रुपयामध्ये आम्ही काय काय 4 Sangam point, tsunami island, seagull point आणि बर्ड्स ह्याच्यावर 4 पॉईंट दाखवतो संगमपर्यंत.
हं.
त्याच्या पुढे डॉल्फिनचा 5वा पॉईंट आणि निवती 6वा पॉईंट, 6 पॉईंट निवतीपर्यंत.
हां. हं. हं.
आणि लाईट हाऊस तिकडे जायचं असेल तर 5000 रुपये पॅकेज आहे ते.
हं. पॅकेज आहे बरं.
हां, लाईट हाऊस म्हणून तिकडे म्हणजे नेव्हीचं संपूर्ण हे आहे, खडक आहे, खडकावर तिथे बंगले बांधलेले आहेत नेव्हीवाल्यांनी, त्यांची लाईट वगैरे सगळ्यांना बोटीला उजवड देते तिथे.
हां,
तिथे जायचं असेल तर 5000 रुपये घेतात. आणि पाणी हां आतमध्ये जाऊ शकतात, पण आम्हाला परमिशन आधी घ्यायचं लागतं, म्हणजे त्याच्या आधी 2 दिवस सांगायला लागतं.
तिथं आतमध्ये एंट्री देतात, आतमध्ये जाऊ शकतो?
ते आम्ही वेंगुर्ल्यावरून मध्ये कस्टमचं परमिशन घेऊन आम्ही ते मग त्यांना आधी ते हे करून फोन करून तिथे जाऊ शकतो आम्ही.
हां, अच्छा, म्हणजे परमिशनशिवाय जाऊ शकत नाही आपण.
परमिशन जाऊ शकत, खालून फिरून येऊ शकतो पण वरती जाऊ शकत नाही.
हां, परमिशन मिळते सहजासहजी?
हां, परमिशन भेटतं, हां भेटते भेटते भेटते.
घ्यायला गेलो तर मिळते का? अच्छा, आणि हे संगमचं जरा सांगा ना, संगमचं म्हणजे नक्की काय आहे? नदी ते समुद्र?
समोर म्हणजे संगमला काय आहे माहिती आहे, पहिलं ह्या होतंच का आयलंड होतं.
हम्म.
आयलंडवरती त्यांना पहिलं म्हणजे 2003मध्ये सुनामी आली होती ह्याच्या चेन्नई म्हणजे सगळीकडे.
हम्म. हम्म.
तेव्हा ते तिकडे वाळू होती संगमला, संगमची वाळू होऊन इकडे बेट पडलं.
हम्म.
बेटावर सगळी काय दुकानं वगैरे सगळी लावली होती. म्हणजे बेट पडले, वाळू म्हणजे मोठं बेट झालं होतं.
हम्म. हां.
बेटावर संपूर्ण कसं दुकानं, कपड्याची दुकानं, वडापाव, नाश्ता बिष्टा सगळी दुकानं लागली होती. आणि तिथे जाऊन बसत लोक, आंघोळ करत, काय करत, मजा करत, ड्रिंक करत, म्हणजे बस म्हणजे घरात अशी वाट म्हणजे छोटे छोटे झोपडी काढली होती, तिवर जाऊन हे करीत होती.
हम्म. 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 हम्म.
आणि तिथे वॉटर स्पोर्ट, पॅरासेलिंग व खेळण्याची सगळी दुकानं वगैरे चालूच होती. संपूर्ण दिवस सकाळी गेलं ना का संध्याकाळी तिथेच, म्हणजे नाही तर नाही लाखांनी लाखांनी रुपयाचं करोडो लोकांचं उत्पन्न होते तिथे.
हां का?
हो, अजूनपर्यंत तेच चालू आहे, पण आता सध्या बेट नाही राहिलं, बोटीमध्ये करून तिथे वॉटर स्पोर्ट वगैरे चालू करतात तिथे संगमला.
हम्म. अच्छा अच्छा, बेटात राहिलं नाही पाणी वाढल्यामुळे?
पण आता पाणी वाढल्यामुळे बेट ते गेलं आहे, कमी झालं आहे बेट.
हम्म.
हो, असं आहे.
अच्छा, म्हणजे ही नदी कोणती?
ही खाडी devbag नदी आहे, खाडी devbag खाडी, हो समुद्र आहे.
devbag नदी आणि तिकडे समुद्र, त्या दोघांचं.
म्हणजे संगमचं जॉईंट झालेलं आहे, खाडी आणि समुद्र जॉईंट झालेलं आहे.
हां. हां.
तिथे ते पॉईंट 4 पॉईंट आहेत, भोगिया बीच, शिगल पॉईंट आणि निवती बीच, असं म्हणजे 4 पॉईंट झालेले आहेत तिथे.
हम्म.
4 पॉईंटावरती तुम्हाला कुठलाही पॉईंट देखून आम्ही फिरून आम्ही तिथे बोटवाला आयलंडला बोट लावतो आणि तिथे वॉटर स्पोर्ट, पॅरासेलिंग वगैरे सगळं ते चालू आहे तिथे.
ओके. ते कितीमध्ये?
ते संगमला गेलं तर 1200 रुपये घेतात, डॉल्फिनला गेलं तर 1700 रुपये आणि किल्ला निवतीला गेलं तर 2200 रुपये, म्हणजे 2000पर्यंत सगळं पॅकेज सगळं 6 पॉईंट दाखवतात.
हां, म्हणजे पूर्ण पॅकेज. ओके ओके. हां, आणि
आणि एक तास तुम्हाला tsunami island हॉल्ट देतात का, तुम्हाला पॅरासेलिंग, वॉटर स्पोर्ट काय करायचे असेल त्यासाठी तुम्हाला हॉल्ट देतात.
हां, आणि आता आपल्या रूमच्या व्यतिरिक्त AC वगैरे, वायफाय पण आपल्याकडे आहे ना?
वायफाय वगैरे सगळं आपल्याकडे.
हां, आणि जेवणाचं काय आहे ते?
हो, जेवणाचं जसं तुम्ही मच्छी आणून दिला तर जेवण पण आम्ही बनवून देतो, घरगुती जेवण.
घरगुती जेवण ना? हां,
आणि आमच्याकडे मच्छी असेल तरी आम्ही पण तुम्हाला जेवण देऊ शकतो. मी ऑर्डरीप्रमाणे तुम्हाला जेवण बनवून देतो, हो बनवून देतो.
आणि ऑर्डर पण जेवण बनवून देऊ शकता ना? म्हणजे आपल्याला बाहेरून ऑर्डर करायची गरज नाही.
तुम्हाला शाकाहारी पाहिजे शाकाहारी बनवतो, मांसाहारी पाहिजे मांसाहारी बनवतो, नॉन व्हेज व्हेज सगळं आपलं काय असेल ते आम्ही बनवून देतो सगळं अवेलेबल.
हां. हम्म. आम्ही सगळं म्हणजे सगळं अवेलेबल आहे इथे.
आणि तुम्हाला जसं बाहेरचं जेवण पाहिजे असेल ते बाहेरचं पण मागून आम्ही तुम्हाला ते पण जेवण म्हणजे बाहेर कस्टमरला आम्ही पाठवत नाही कुठे जास्त लांब, म्हणजे कसं कुठं सवलत आहे म्हणून जास्त आम्ही कसं बाहेरून डायरेक्ट मागवतात त्यांना त्यांच्यासमोरच कॉन्ट्रॅक्ट करून देतो.
हम्म. हां हां हां. हां, कॉन्टॅक्ट करून देतो त्यांच्याशी.
हां, कॉन्ट्रॅक्ट करून देतो सर.
टुरिस्ट लोकांना आता ज्यांना आपला व्हिडिओ बघितला आहे त्यांना जर वाटलं तुम्हाला कॉन्टॅक्ट करावा तर तुम्ही कॉन्टॅक्ट नंबर सांगा पहिला तुमचा.
माझं 94030 82120 नंबर आहे माझा.
हं. नाव
नाव अंतोन फर्नांडिस आहे.
आणि आपल्या रिसॉर्टचं नाव?
वेलंगणी रिसॉर्टचं नाव वेलंगणी बीच हाऊस आहे.
Vailankani beach house.
Vailankani beach house, Vailankani beach house काढलं तर तुम्हाला ते ओपन सगळं होणार तुमचं.
हां हां, ठीक आहे, ते आमच्याकडे आहे ते मी मित्रांनो मी तुम्हाला देईन.
हो हो.
तर मित्रांनो, आमच्याकडे लिंक आहे, पूर्ण माहिती देईन आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या होमस्टेबद्दल. तर तुम्ही जर या तारकर्ली आपला हा जो devbag beach आहे, हां, तर devbag बीचला तुम्हाला भेट द्यायचं आहे.
Devbag, Devbag
आता तुम्हाला तुमच्या बजेटमध्ये होमस्टे वगैरे हे सर्व इथे अवेलेबल असणार आहे. तर तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये पूर्ण पत्ता वगैरे सगळं माहिती देईन आणि सरांनी आपल्याला त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर पण दिला आहे, तर तुम्ही कॉन्टॅक्ट करून सुद्धा येऊ शकता. आणि मला वाटतं रेट आहे ते सीझन वाईज असेल ना, ते आता सांगून हां ऑफ सीझनला.
सीझन सीझन आता ऑफ सीझनला ऑफ सीझन असते. आता कसं आता आमचं डिसेंबर, आता 20 डिसेंबरपासून ना ते 31 पर्यंत 1500 रुपये नॉन AC होता, AC 2000 रुपये.
हां.
आता त्याच्यापेक्षा कमी होता. आता कसं 5 तारीख बदलली ना, 5 तारखेपर्यंत हे रेट होणार, 5 तारखेनंतर कमी होणार जरा. हो, कमी 1000 नॉन AC 1000 रुपये होणार, AC 1500 होणार.
ओके, 5 तारखेला सीझन ऑफ होतो. हां.
वरचा रूम आहे तो 2-3 हजारचा 2500 रुपये नॉन AC होणार, AC होणार आणि 2000 रुपये नॉन AC होणार, असं कमी कमी होणार, 500-500 रुपये कमी होणार त्याच्यामध्ये.
ओके, मग तुम्ही हे फुल टाईम हेच करता की तुम्ही मासे मासे पकडता का?
हो, आमचे मासे दोन्ही आहे. पहिले सकाळी आम्ही मासेला जाऊन येतो, सकाळी रात्रीचे 2 वाजता जातो, सकाळी 6 वाजेपर्यंत मासे घेऊन येतो आम्ही.
हां हां. आणि ते मग
मासे मालवणला आम्ही सप्लाय करतो.
मला तुम्ही सप्लाय करता, म्हणजे तुमच्याकडे तुम्ही डायरेक्ट डीलरच देता का?
डीलरला हां, एजंट असतो आपला.
अच्छा, तुम्ही जाऊन विकत नाही असं?
नाही, आम्ही विकत नाही, आम्ही एजंटलाच घालतो.
असं किती म्हणजे रोज मासेमारी करता की काही वार आहे?
हा, रोज मासे आपले, रोज मासेमारी आपली.
किती मासे भेटतात म्हणजे असं अंदाजे?
नाही तर 500 किलो, 200 किलो, 300 किलो किती पण लक बाय चान्स सांगू शकत नाही.
असं.
आम्हाला असं 20-25 टन पण भेटू शकतो. म्हणजे मग आपला दुसरा एक ग्रुप आहे, मोठा ग्रुप रापणीचा म्हणून, त्याला आम्हाला 10-10 टन, 15-15 टन त्याला पण भेटतात.
हां हां.
पण तो आपला रापणीचा ग्रुप आहे, त्यांना आम्हाला म्हणजे जास्त भेटते.
ग्रुप कोणता? रापणचा ग्रुप आहे तुमचा? कोणते कोणते मासे जास्त भेटतात?
बांगडा, पेडवा, तारली सर्व त्याची मच्छी असते, सुरमई पण असते, सगळ्या तऱ्हेचे.
हां हां
म्हणजे कुठला मासा आहे ना समुद्रामध्ये त्या तरी सर्व मिक्स मासे भेटतात कधी कधी असे.
हां. ओके.
बांगडा तर बांगडाच भेटतो, पेडवा तर पेडवा, सुरमई तर सुरमई, अशी थाळी असते माशाची. ते थाळीप्रमाणे मासे ते ओढून येतात गिरप ह्याचं.
आणि हे ऑफ सीझनला पावसाळ्याच्या दिवशी तुम्ही काय करता मग? तुम्ही असं आरामच असतो मग खाडीमध्ये मासेमारी करता?
पावसाळ्या दिवसांनी आम्ही खाडीमध्ये मासेमारी करतो. खाडीमध्ये आपला ते टाइमपास करत असतो.
ठीक आहे, ते 3-4 महिने तुम्ही बोट सोडतच नाही.
जून जुलैमध्ये 2 महिने, ऑगस्टच्या 1 तारखेला परत चालू होते.
आणि बंद कधी करता?
बंद जूनच्या 15 तारखेला बंद करतो.
आणि ऑगस्ट जुलैला चालू करता.
हा, 1 जुलैला चालू करतो, 1 ऑगस्टला चालू करतो. 1 ऑगस्टपर्यंत आमचं हे चालू जातं धंदा कंटिन्यू.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल चालेल. तर मित्रांनो, तर हा ब्लॉगबद्दल खूप खूप धन्यवाद. तुम्हाला जर हा रिसॉर्टमध्ये तुम्ही जर तुमचा प्लॅन करता मालवणमध्ये येण्याचा devbag साईडला, तर इथे आजूबाजूला तुम्ही बाकीच्या व्हिडिओमध्ये बघितलंच आहे, तुम्ही आमच्या बाकीच्या व्हिडिओ बघितलंच आहे की आजूबाजूला फिरलो आहे आम्ही, की बाजूला काय काय आहे, किती जवळ, एकदम जवळ 2-3 मिनिटांवरतीच आपल्या समुद्रासमोर. आणि बाकीच्या गोष्टी 5 किलोमीटर 10 किलोमीटर जसं सांगितलं आहे तसं सरांनी सांगितलं आपल्याला तसं सगळं अवेलेबल आहे. तर तुम्हाला जर कॉन्टॅक्ट करायचा तर प्लीज सरांना कॉन्टॅक्ट करा. आपल्या बजेटमध्ये होमस्टेमध्ये तुम्हाला राहण्याचा सोय असेल, खाण्यापिण्याची सगळी सोय, तर मी तुम्हाला नंबर सरांनी सांगितलेला आहे, तर तुम्ही त्यांना नक्की कॉन्टॅक्ट करा. तुमचं येणं होत असेल या devbag साईडला तर तुमचं नेहमीच स्वागत असेल ना काका?
हो, बरोबर.
तर आता आपण हा ब्लॉग संपवतो. काका, खूप धन्यवाद आहे माहिती दिल्याबद्दल.
Thank you, thank you तुम्हाला.
तर भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये.
Thank you.